भविष्याच्या काळामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देखील दिसून येणार असल्याचं चित्र आहे. कर्जतमध्ये महाविकास आघाडीबरोबर राष्ट्रवादी जाण्याचे संकेत आहेत, काय?
तर बघितलं आपण टीव्हीच्या मीडियाच्या माध्यमातून आदरणीय खासदार साहेब तटकरे साहेब आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष त्यांनी कर्जतमध्ये भारतीय जनता पार्टीने उबाठाबरोबर एक अलायन्स केलेली आहे, जी आगळी वेगळी नक्की आहे. आणि त्यांची कन्या महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री आहे, ते वरच्या सरकारमध्ये एका ह्याच्या चेअरपर्सन आहेत. अशा परिस्थितीमध्ये तटकरे साहेब अशा निर्णय घेणं हे जनतेला भावना निश्चित नाही आहे, खरं तर शोभणे निश्चित नाही आहे. पण त्यांचा जो नेहमी आहे, निवडणुकी आल्यामध्ये स्वायत्त निवड असतील, विधानसभा असेल, लोकसभा असेल, ते वेगळे काहीतरी प्रयोग करायला मागतायत. पण आता हे प्रयोग चालणार नाही आहेत, आता जनता शून्य आहे. या जिल्ह्यामध्ये आम्ही 3 आमदार, भरतशेठ आमचे मंत्री आहेत आणि ही जी त्यांची जी केलेली पद्धती आहे ती आणून पाहण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार. मग त्यांनी एकला चलो असले तरी आम्हाला काही फरक पडणार नाही, आम्ही तर स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. पण महायुतीमध्ये राहून महायुतीचा सगळं का फायदा त्यांनी घ्यायचा आणि महाआघाडीच्या घटक पक्षांची युती करायची, हा आगळा वेगळा ते प्रयोग करतात आणि मग निवडणुकीदरम्यान आम्ही त्याला आमच्या परिभाषेत नक्की उत्तर देऊ. पण एवढ्या मोठ्या नेत्याला हे शोभनीय निश्चित नाही. त्यांच्या वरिष्ठांनी देखील आत्मपरीक्षण करावं, हा आमचा सबुरी सल्ला निश्चित आहे. पण असे प्रयोग जरी केले तरी आम्ही 3 मातब्बर नेते आहोत आणि शिंदे साहेबांचा आशीर्वाद आमच्या पाठी आहे. असे राजकीय प्रयोग आम्ही हाणून पाडण्याचा नक्की प्रयत्न करणार. जनता हुशार आहे, जनता अशांना कधीही मत देणार नाही आहे. जनता याच्या विरुद्ध काम करून येणाऱ्या स्वायत्त निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, याच्यामध्ये जनता अशा यांना नक्की उत्तर देईल.
मुरुड.